सुंदरसं नवीन पॅटर्न, कॉपर बॉर्डर असणार आहे आणि सगळ्या साड्या सॉफ्ट असणार आहेत. सगळ्या साड्या सॉफ्ट असणार आहेत. हा बघा, हा असा छानपैकी याचा कॉपरचा पल्लू पदर आहे बघा, कॉपरचा पदर आहे मस्त, त्याच्यावरती मोर आहेत मस्त आहे बघा. हम्म आणि ब्लाऊज याचा कसा आहे तो पाहूया आपण ह्या चंद्रकोरचा. कॉन्ट्रास्ट नाही, सेल्फ ब्लाऊज असणार आहे सखींनो, सेल्फ ब्लाऊज असणार आहे. ही बॉर्डर असणार आहे आणि बॉर्डर वरती आणि ह्या ब्लाऊज वरती छोटी डिझाईन आहे, पण तुम्हाला याच्यात लक्षात येणार नाही. सेल्फ ब्लाऊज असणार आहे. प्राइस असणार आहे साडेसहाशे रुपये फ्री शिपिंग. या चंद्रकोरची प्राइस असणार आहे साडेसहाशे रुपये free shipping, six hundred and fifty. ह्या चंद्रकोरची प्राइस असणार आहे सिक्स हंड्रेड अँड फिफ्टी. सगळे कलर ऑसम असणार आहेत. हे बघा, हिरवा कलर कसला भारी हिरवा आहे बघा, मस्त हिरवा कलर. ही बघा कॉपर मध्ये साडेसहाशे रुपये free shipping, six hundred and fifty, all India shipping free. मोरपीसी colour, मस्तपैकी मोरपीसी कलर, सगळे कलर ऑसम आहेत. साडेसहाशे रुपये free shipping, six hundred and fifty. Rani colour, मस्तपैकी राणी कलर हा बघा. आणि मोर बघा, पदराचे मोर बघा, सगळ्यात सुंदर साड्या आहेत. हे बघा, प्राइस असणार आहे साडेसहाशे रुपये free shipping. Bottle green colour, जबरदस्त बॉटल ग्रीन कलर. हे बघा, मगाशी ग्रीन दाखवला, हा बॉटल ग्रीन कलर. प्राइस असणार आहे सहाशे पन्नास free shipping, six hundred and fifty free shipping. हे बघा, सहाशे पन्नास फ्री शिपिंग. कलर भरपूर आहे त्याच्यात. वाईन कलर, मस्तपैकी वाईन कलर, सहाशे पन्नास फ्री शिपिंग. हे बघा पदर, six hundred and fifty free shipping. पोपटी कलर, ग्रीन दाखवला मगाशी, बॉटल ग्रीन दाखवला, हा जरा पोपटी कलर. हा बघा, एकदम पोपटी पण नाहीये, पण थोडा त्यात मोडतो. प्राइस असणार आहे साडेसहाशे रुपये फ्री शिपिंग. सगळे कलर ऑसम आहेत सखींनो, कोणताही घ्या. रेड कलर, जबरदस्त रेड कलर, Red colour. किंमत असणार आहे साडेसहाशे रुपये, free shipping. Six hundred and fifty, all India shipping free.